आणि राजेंद्र पाटील साहेब यांना. काशीनाथ पाटील सरची विधानसभा अध्यक्ष शेतकरी कामगार पक्ष पनवेल आणि राजेंद्र पाटील संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई. बाळा नांदगावकर साहेबांबद्दल सुद्धा मला बोललं पाहिजे. राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, नवीन पक्ष स्थापन केला, त्यावेळेला सावलीसारखे साथ देणारे बाळा नांदगावकर यांचा पुन्हा एकदा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. आणि यानंतर उर्वरित सगळ्या मान्यवरांचं शब्दसुमनांनी स्वागत करून मी थांबणार होतो, पण मला माहिती आहे की एक असं व्यक्तिमत्व जे राजसाहेबांबरोबर सावलीसारखं कायम राहिलं ते म्हणजे आदरणीय नितीन सरदेसाई साहेब. मी विनंती करेन सन्माननीय रवी घरत आणि अरविंद म्हात्रे यांना. रवी घरत तालुका चिटणीस शेतकरी कामगार पक्ष उरण आणि अरविंद म्हात्रे नगरसेवक पनवेल महानगरपालिका, कृपया आपण आदरणीय नितीन सरदेसाई साहेब यांचं स्वागत करावं. यानंतर मी शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार अतुल म्हात्रे यांना विनंती करेन की आपण आदरणीय माजी आमदार राजू पाटील साहेब यांचं स्वागत करावं. राजू दादांचं स्वागत होत असताना आपण शांत बसणार आहात का? जोरदार टाळ्या राजू दादांच्या स्वागतासाठी व्हायला पाहिजे. यानंतर शिव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणखी एक नेतृत्व आदरणीय अविनाश अभ्यंकर साहेब यांचं स्वागत केलं जाणार आहे. मी आदित्य पाटील, महादेव वाघमारे आणि बबन विश्वकर्मा यांना विनंती करतो की कृपया आपण आदरणीय आमदार राजू पाटील यांचं स्वागत करावं. मी आमदार हा शब्द मुद्दाम वापरतो कारण राजू दादांचं सॉरी अभ्यंकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. मी विनंती करतो बबन मुकादम, बबन विश्वकर्मा, त्याचबरोबर महादेव वाघमारे आणि आदित्य पाटील हे अभ्यंकर साहेबांचं स्वागत करतील. यानंतर विलास फडके, ज्ञानेश्वर मोरे यांना विनंती आहे की आपण आदरणीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं स्वागत करावं. पुन्हा एकदा बाबासाहेबांची ओळख तुम्हाला करून द्यायची गरज नाही. ज्या आबांनी